आपण पाहत आहात जनलोक वार्ता.
आलेले माझे तमाम सदस्य, पदाधिकारी, जनलोक वार्ताचे महाराष्ट्रातून आलेले संपादक, पत्रकार बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे तुम्हाला सांगायचं एक की नियोजित श्री स्वामी समर्थ निवासी आश्रमशाळा ही लवकरच अहमदनगरमध्ये इथं आपलं ह्या शाळेचं बांधकाम सुरू होणार आहे. आणि ही संस्था जी आहे आपली, ही जी अखिल जनलोक संपादक पत्रकार संघ आहे, ह्याला दहा वर्ष पूर्ण होत आलेले आहेत आणि हा दहावा वर्धापन दिन आहे. आणि ह्या दिनानिमित्त आपला सहावा आपला हा जो पुरस्कार सोहळा कार्यक्रम आहे, हा सहावा दोन हजार अठरापासून आपण हा पुरस्कार सोहळा चालू केलेला आहे. आणि आज सहावा पुरस्कार सोहळा क साजरा करताना मला अत्यंत आनंद होत आहे. आणि पत्रकार बांधव आहेत, आमचे हडपसर एरियातले पत्रकार बांधव आहेत, त्यांना सर्वांना या ठिकाणी आज पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
अध्यक्ष राजूसाहेब शिंगाडे आणि सर्व संपादक यांचा मी विशेष आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ओके, रेडी, समोर.
यानंतर चंद्रकांत सलवले आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार, बाळासाहेब नामदेवराव मुळे समाज भूषण पुरस्कार यानंतर पुरस्काराचं वितरण केलं जाईल.
जवळ या.
सलवले भूमिका असणारे आमचे बाळासाहेब मुळे, उत्तम निवेदक म्हणून काम करणारे बाळासाहेब मुळे, विद्यालयामध्ये उत्तम लेखनिक म्हणून काम करणारे आमचे बाळासाहेब मुळे, जनलोक वार्तापत्र संघामध्ये उत्तम प्रकारचं उत्तम उत्तम निवेदक,
ओके, रेडी, समोर. तसं थांबा एक मिनिट. ओके, रेडी सर, समोर इकडे सरळ थांबा.
विज्ञान अध्यापक, मुख्याध्यापक संघाचा जिल्ह्याचा पुरस्कार, खेड तालुक्यातील असणारा पंचायत समितीचा असणारा पुरस्कार,
वेट, समोर पहा सर, इकडे. ओके, रेडी, समोर. Thank you.
पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून काम करतायत. गेल्या अनेक पुरस्कारासाठी शिंगाडे सरांबरोबर सहकार्य करणारे एक उत्तम पत्रकार, उत्तम तालुक्याचे अध्यक्ष म्हणून आदर्श पत्रकार म्हणून योगेश गोकुळ राजने म्हणून काम करतायत, त्यांना पुरस्कार दिला जातोय. नंतर दर्शन भरत
समोर.
इकडे समोर पहा. ओके, रेडी, समोर समोर पहा सर्वांनी.
महेश महेश कनकुरे, पिंपरी चिंचवडमध्ये एक आदर्श असणारं व्यक्तिमत्व, महाराष्ट्र राज्याच्या समितीवर सचिव म्हणून काम करणारे संतोष गाडेकर. यानंतर पत्रकार
फिदा ग पोरी, झालो तुझ्यावर फिदा.
तुझ्या पुढे मी सुद्धा, अरे तुझ्या पुढे मी सुद्धा, हे झाले तुझ्यावर फिदा पोरा, झाले तुझ्यावर फिदा.
झालो तुझ्यावर फिदा ग पोरी, झालो तुझ्यावर फिदा.
पुरस्काराचा स्वीकार करा.
Wait wait wait.
यानंतर पुढील आदर्श झालेला होता. त्यांच्या हातून अनेक राष्ट्रीय खेळाडू घडलेले आहेत. त्यामध्ये कॅरम, लेझिम आणि बँड पथक यांचे मास्टर ट्रेनर म्हणून ते काम करत आहेत. आणि आर एस मध्ये धन्यवाद. राजकीय क्षेत्रामध्ये आणि निवेदक क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम असा आवाज अमोलच्या माध्यमातून खेड तालुक्यामध्ये ऐकायला मिळतो आणि असाच हा आवाज कायमस्वरूपी उत्तरोत्तर प्रगती होत राहो.
हा, आता या जवळ. सर सर ओ सर समोर.
यानंतर आता नवीन गीत आपण घेतो पाच.
स्त्री ही मराठ्यांच्या.
Thank you.
यानंतर पाटील
Close. Okay, ready, समोर. Thank you. समोर. सर समोर बघा एकदा. Thank you sir.
व्यवस्थापक पुरस्कार तयार राहायचंय.
सर समोर.
गोपाळ नामदेवराव उंबरकर आदर्श व्यवस्थापक पुरस्कार, आदर्श व्यवस्थापक पुरस्कार. पुढील पुरस्कार या ठिकाणी मी घोषित करतोय. राजबा यशवंतराव
समोर. Okay, ready, wait.
Pritam Sitaram Ghule आदर्श युवा उद्योजक पुरस्कार आहे का?
Sir मागे येत आहे.
चला पटकन
Wait. Thank you.
तयार राहायचंय. अक्षता योगेश कुलकर्णी आदर्श मुख्याध्यापिका पुरस्कार.
Sir समोर बघा सर.
अक्षता योगेश कुलकर्णी मॅडम तुमचा पुरस्कारासाठी मी निमंत्रण करतोय.
थोडस क्लोज, जवळ या. हा, समोर.
प्रभाकर कृष्णा गवळी उत्कृष्ट अभियंता पुरस्कार.
Thank you.
आणि भैरवनाथ विद्यालय कुरुळीच्या या ठिकाणी असणाऱ्या मुली आपल्या या ठिकाणी गीत घेऊन येत आहेत. एक रिमिक्स गीत आहे आणि ते गीत सादर करण्यासाठी मी या मुलींना निमंत्रित करतोय.
ओके, रेडी, समोर. Thank you.